सुटला 25 या मैदानाचा सुटला. काय झाले बोला, लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि प्रतीकचं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 25 चा निकाल आहे. कारस बलवान तास क्रमांक 4 वरून धावली गाडी अनिल मोरे लाडेगाव ही गाडी विजयी त्या बैलगाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या प्रतीक ड्रायव्हर खटावकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. अतिशय सुंदर आणि काठाखीर लढत झाली दोघा. ओय तासात नालेले आली बघा, कशी आली बघा. स्वतः झालं की झालं, प्रत्येक गटाला प्रत्येक सेमीला सांगितलं तरी हाय असंच. अय बाहेर नाही या, बाहेर नाही दत्ता, बाहेर नाही या, या बाहेर न. 16 सेमी फायनल 6 1 2 आसिफ भैया 6 का 2 6 16 6 सेमी फायनल 6. कृष्णा सेठ पाटील गणपत सेठ आचत यांचा पक्ष आहे. सुटला फायनल सुटला, माईक बंद. लढत लढत अतिशय सुंदर. कोण झाला 1,51,000 रुपयाचा मानकरी. आज नशीब आजमावलं. कोण झाला प्रथम क्रमांकाचा मानकरी. जवळजवळ महिना दीड महिन्याच्या प्रतीक्षेनंतर आज मालकाचा चेहरा वेगळा आनंद दिसला. पंचांचा निर्णय अंतिम.
सोन्या ड्रायव्हर खडावकरांना अमोल निंबाळकर बोंबळे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस झालंय.